श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नोव्हेंबर 2025साठी मकर राशीचे राशी भविष्य. नोव्हेंबर 2025मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला उपाय काय आहे ते समजणार आहे. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. त्याचबरोबर UmaShekhar ॲस्ट्रो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोव्हेंबर 2025 या मासिक राशी भविष्यानुसार नोव्हेंबर 2025 हा महिना तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात अनुकूल परिणाम आणण्याची शक्यता आहे. या महिन्यात सूर्य तुमच्या अनुक्रमे 10व्या आणि 11व्या घरात भ्रमण करेल. साधारणपणे दोन्ही परिस्थितीत सूर्य अनुकूल परिणाम देईल. तुलनेने महिन्याच्या उत्तरार्धात चांगले परिणाम मिळू शकतात. संपूर्ण महिन्यात मंगळ आपल्या राशीत लाभाच्या घरात भ्रमण करेल. येथून मंगळ देखील तुम्हाला चांगले अनुकूल प्रदान करेल. 23 नोव्हेंबरपर्यंत लाभाच्या घरात आणि नंतर 10व्या घरात प्रवेश करेल. म्हणून बुध देखील तुम्हाला खूप चांगले परिणाम देईल अशी अपेक्षा आहे. 7व्या घरात गुरु असल्याने तुम्हाला चांगले परिणाम देण्याची अपेक्षा आहे. 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर दरम्यान शुक्र सरासरी परिणाम देऊ शकतो, परंतु त्यानंतर चांगले परिणाम देऊ शकतो. तिसऱ्या घरात शनी वक्री असेल. असे असूनही शनी तुमच्या बाजूने परिणाम देईल, परंतु राहू आणि केतूच्या संक्रमणामुळे तुम्ही जास्त अनुकूलतेची अपेक्षा करू नये. राहू या महिन्यात 24 नोव्हेंबरपर्यंत तुमच्या नक्षत्रात राहील, म्हणून कधीकधी काही सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात, परंतु सामान्यतः राहू आणि केतूकडून अनुकूल परिणामाची अपेक्षा करू नये. अशा प्रकारे आपल्याला आढळते की या महिन्यात बहुतेक ग्रह अनुकूल परिणाम देत आहेत, तर काही ग्रह सरासरी आणि कमकुवत परिणाम देऊ शकतात. एकंदरीत या महिन्यात तुलनेने चांगले परिणाम मिळू शकतात. तुमच्या करिअर घराचा स्वामी या महिन्यात सुरुवातीला फक्त 2 दिवस भाग्यघरात कमकुवत स्थितीत असेल. हे सामान्यतः मिश्रित मानले जाऊ शकते. 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या कालावधीत शुक्र स्वतःच्या राशीत 10व्या घरात असेल. जरी 10व्या घरात शुक्राचे संक्रमण शुभ मानले जात नसले तरी, परंतु स्वतःच्या राशीत असल्याने ते तुम्हाला चांगले परिणाम देऊ शकते. अशा परिस्थितीत काही अडचणी किंवा अडथळे असूनही शुक्र तुमच्या कामाच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम आणू शकतो. जर तुमचा बॉस महिला असेल तर तिच्याशी आदराने वागा. कोणत्याही महिला सहकाऱ्याशी वाद घालणे टाळावे. जर कोणी वाद घालण्यास प्रवृत्त असेल तर शांत राहणे शहाणपणाचे आहे. जर तुमच्या ऑफिसमध्ये एखाद्याशी प्रेमसंबंध असतील तर या काळात 2 ते 26 नोव्हेंबर दरम्यान जर तुम्ही त्या नातेसंबंधामध्ये पूर्ण सभ्यता राखली आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित केले तर कामाचे वातावरण अनुकूल राहील. अन्यथा काही समस्या किंवा अडथळे उद्भवू शकतात. हा महिना व्यवसायाच्या दृष्टिकोनातून देखील खूप अनुकूल आहे. नोकरदारांसाठी देखील अनुकूल आहे, परंतु काही खबरदारी घेणे आवश्यक आहे. व्यवसायात कोणतेही मोठे धोके पत्करणे टाळा आणि तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त व्यवहार करणे टाळा. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी, विशेषतः महिला सहकाऱ्यांशी चांगले संबंध राखण्याचे प्रयत्न करा. <clears throat> असे केल्याने या महिन्यात तुम्ही तुमच्या कामात समाधानकारक परिणाम मिळवू शकाल. आर्थिक बाबीबद्दल या महिन्यात तुमच्या नफाघराचा स्वामी नफाघरामध्ये स्वतःच्या राशीत असेल. शिवाय तुमच्या भाग्यघराचा स्वामी बुध देखील महिन्यातील भौतिक काळ लाभगृहात राहील. त्यामुळे या महिन्यात लाभाची शक्यता खूप मजबूत दिसतात.
जर तुम्ही अडथळ्यावर मात केली आणि तुमची कामे पूर्ण केली तर तुम्हाला चांगले परिणाम दिसतील. तुम्हाला कुठेतरी अडकलेले पैसे देखील मिळू शकतात. सहाव्या घराचा स्वामी बुध 23 नोव्हेंबरपर्यंत तुमच्या लाभगृहात राहील. याचा अर्थ असा की जर तुम्ही कर्ज घेण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला ते मिळू शकते. दरम्यान या महिन्यात तुमच्या धनगृहातील परिस्थिती सरासरी राहील. धनगृहाची स्वामी व गुरुचा सकारात्मक प्रभाव धनसंचय आणि पूर्वी वाचवलेले पैसे सुरक्षित ठेवण्याचे संकेत देत असताना राहू, केतू आणि मंगळाचा प्रभाव अनपेक्षित खर्चाचे देखील संकेत देत आहे. शनी आणि गुरु या बाबतीत तुमच्या बाजूने प्रयत्न करत आहेत आणि फक्त राहू आणि केतूचा प्रभाव नकारात्मक असेल. अशा परिस्थितीत आपण असे म्हणू शकतो की खूप प्रयत्न करून तुम्ही केवळ तुमची चांगली कमाई वाचवू शकणार नाही, तर तुम्ही आधीच वाचवलेले पैसे देखील सुरक्षित ठेवू शकाल. याचा अर्थ असा की सतर्क राहून तुम्हाला धनसंचयाच्या बाबतीत अनुकूल परिणाम देखील दिसतील. हा महिना निश्चित नफ्यासाठी अनुकूल आहे. संपत्तीचा गुरुग्रह देखील असेच काहीसे दर्शवत आहे. संपत्तीचा कारक गुरु तुमच्या नफ्याच्या घरावर आणि नफ्याच्या स्वामीवर दृष्टी टाकत आहे, ज्यामुळे तुम्हाला चांगले उत्पन्न मिळेल. संपत्तीचा कारक म्हणून उच्च स्थानावर असल्याने ते तुम्हाला बचत करण्यात देखील मदत करेल. अशा प्रकारे आपण पाहू शकतो की नोव्हेंबर 2025चा महिना तुमच्यासाठी आर्थिक बाबीत बरेच अनुकूल परिणाम आणू शकतो. नोव्हेंबर मासिक राशी भविष्य 2025 नुसार नोव्हेंबर महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून सरासरीपेक्षा चांगले परिणाम आणू शकतो. तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा चिन्हाचा अधिपती ग्रह तिसऱ्या घरात चांगल्या स्थितीत आहे. जरी शनी वक्री असला तरी, एक कमकुवत बिंदू असला तरी बहुतेक प्रकरणामध्ये शनी अनुकूल आहे आणि शनी देखील तुमच्यावर कृपा करण्याचा प्रयत्न करेल. गुरुची सातवी दृष्टी तुमच्या पहिल्या घरात आहे. ही एक अनुकूल स्थिती आहे जी दर्शवते की जर तुम्ही संतुलित आहार आणि जीवनशैलीचे पालन केले तर तुम्ही तुमचे आरोग्य सामान्यतः चांगले राहील. दुसऱ्या घरात राहू, केतू आणि मंगळाचा प्रभाव देखील अनियंत्रित खाण्याच्या सवयींना कारणीभूत ठरू शकतोय. म्हणून तुमच्या स्वभावाविरुद्ध खाणे आणि जगणे टाळणे महत्त्वाचे आहे. आरोग्यासाठी जबाबदार ग्रह सूर्य महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात कमकुवत स्थितीत असतो. 10व्या घरात असल्याने तो फक्त सरासरी आधार देईल. आरोग्याच्या दृष्टीने इतर ग्रहाची स्थिती अनुकूल असल्याचे दिसून येते. म्हणूनच आपण असे म्हणू शकतो की जर तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेतली तर तुम्ही या महिन्यात तुमचे आरोग्य आनंदाने जगू शकता. या महिन्यात कोणत्याही मोठ्या आरोग्य समस्या उद्भवण्याची शक्यता नाही. जर तुम्ही योग्य आहार आणि जीवनशैलीचे पालन केले तर सर्व काही ठीक होईल. ज्यांना आधीच फुफ्फुस किंवा तोंडाच्या आरोग्याच्या समस्या आहेत त्यांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. ज्यांना वारंवार तोंडात अल्सरचा त्रास होतो त्यांनी सहज पचणारे पदार्थ खावे, तसेच अपशब्द वापरणे टाळण्याचा प्रयत्न करा. असं केल्याने नकारात्मक ग्रहाचा प्रभाव कमी होईल आणि आरोग्य चांगले राहील. नोव्हेंबरमध्ये तुमच्या प्रेमसंबंधाबद्दल बोलायचे झाले तर तुमच्या पाचव्या भावाचा स्वामी शुक्र या महिन्यात सरासरी राहील. त्यामुळे तुमच्या प्रेमसंबंधामध्ये तुम्हाला मिश्रित परिणाम अनुभवायला मिळू शकतात. पाचव्या भावाचा स्वामी शुक्र 2 नोव्हेंबरपर्यंत भाग्यस्थानात कमकुवत स्थितीत असेल, म्हणूनच सभ्य वर्तन स्वीकारणे खूप महत्त्वाचे असेल. 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या कालावधीत शुक्र कामाच्या घरात असेल. अशा परिस्थितीत ज्यांचे स्वतःच्या कार्यालयातील सहकाऱ्यांशी प्रेमसंबंध आहे त्यांनी अत्यंत सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. त्यांना कार्यालयीन आणि सामाजिक शिष्टाचार दोन्ही पाळावे लागतील.
हे समस्या उद्भवणार नाही, कारण शुक्र स्वतःच्या राशीत राहील. परंतु दहाव्या घरात शुक्राचे भ्रमण प्रतिकूल मानले जाते आणि जर निष्काळजीपणा केला तर त्याचे परिणाम कमकुवत होऊ शकतात. जरी लाभाच्या घरात मंगळाचे भ्रमण अनुकूल मानले जात असले तरी पाचव्या घरात शनी आणि मंगळाचे एकत्रित रूप संघर्ष टाळण्याचा सल्ला देते. याचा अर्थ असा की हा महिना प्रेमसंबंधासाठी मिश्रित असू शकतो. समजूतदार राहून तुम्ही सरासरी परिणाम मिळवाल. विवाहाशी संबंधित बाबीसाठी देखील हा महिना सरासरी परिणाम देऊ शकतो. याचा अर्थ असा की खूप प्रयत्न करून गोष्टी पुढे जाऊ शकतात. जर तुम्ही शांत राहिलात आणि लग्नाच्या प्रस्तावाची वाट पाहत राहिलात तर तुम्हाला ह्या महिन्यात कोणतेही चांगले प्रस्ताव मिळू शकत नाही. वैवाहिक जीवनाशी संबंधित बाबीमध्ये महिना सामान्यतः खूप चांगले परिणाम देऊ शकतो. सातव्या घरात गुरुचे उच्च स्थान अनुकूल परिणाम आणेल. 11 नोव्हेंबर नंतर गुरु वक्री होईल, म्हणून त्या काळात अनावश्यक वाद टाळणे महत्त्वाचे असेल. प्रेमसंबंधासाठी जबाबदार ग्रह शुक्र देखील या महिन्यात सरासरी परिणाम देईल. या सर्व परिस्थितीवरून असे दिसून येते की तुमच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही मोठ्या समस्या येणार नाहीत. उलट जुन्या समस्या कमी होतील. अनावश्यक भांडणे टाळणे आवश्यक असेल. असे केल्याने तुम्ही आनंदी वैवाहिक जीवनाचा आनंद घेऊ शकाल. नोव्हेंबर मासिक राशी भविष्य 2025 नुसार नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला कौटुंबिक बाबीमध्ये सामान्यतः मिश्र परिणाम अनुभवायला मिळू शकतात. जर तुम्ही निष्काळजी असाल तर परिणाम कमकुवत असू शकतात. दुसऱ्या घराचा स्वामी शनी तिसऱ्या घरात आहे, जे खूप चांगले चिन्ह आहे. गुरु देखील शनीवर दृष्टी ठेवत आहे. शनी गुरुच्या राशीत आहे आणि तो गुरुच्या नक्षत्रात देखील असेल. या सर्व परिस्थिती चांगल्या आहेत आणि जर तुम्ही समजूतदारपणा दाखवला तर कौटुंबिक संबंध सुधारतील. दुसऱ्या घरात राहूची उपस्थिती, मंगळाची दृष्टी आणि केतूचा प्रभाव दर्शवतो की कौटुंबिक बाबीमध्ये काही समस्या उद्भवू शकतात. या दोन्ही परिस्थिती लक्षात घेता परिणाम असे दर्शवतात की जर तुम्ही कौटुंबिक नातेसंबंधांना प्राधान्य दिले आणि वडीलधाऱ्यांचे ऐकले तर सर्व काही ठीक राहील. जर तुम्ही निष्काळजी असाल तर लहान वाद मोठ्या वादात बदलू शकतात, म्हणून या महिन्यात कौटुंबिक बाबीमध्ये मिश्र परिणाम होण्याची शक्यता आहे. भावंडासोबतचे संबंध सामान्यतः अनुकूल राहील. कोणत्याही मोठ्या समस्या येण्याची शक्यता नाही. किरकोळ मतभेद वगळता भाऊ आणि बहिणी एकमेकांना पाठिंबा देतील. ते एकमेकांच्या सुखदुःखात मदत करू शकतात. घरगुती बाबीबद्दल परिणाम सामान्यतः चांगले असतात. चौथ्या घराचा अधिपती मंगळाची मजबूत स्थिती दर्शवते की घरगुती जीवनात सर्व काही अनुकूल राहील. महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात सूर्याच्या प्रभावामुळे काही किरकोळ समस्या उद्भवू शकतात, परंतु तुम्ही त्या सहजपणे हाताळू शकाल आणि तुमच्या कौटुंबिक जीवनाचे आनंद घेऊ शकाल. घराशी संबंधित उपयुक्त आणि चांगल्या गोष्टी आणण्यासाठी प्रयत्न केल्याने तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. महिना कौटुंबिक बाबीमध्ये मिसळला असला तरी भावा बहिणीसोबतच्या संबंधामध्ये अनुकूल परिणाम मिळू शकतात आणि घरगुती जीवनात तुम्हाला सरासरीपेक्षा चांगले परिणाम मिळू शकतात. उपाय आहेत: मांस, मद्य आणि अंडीपासून दूर राहावे. सूर्योदयापूर्वी उठा, स्नान करा आणि सूर्यदेवाला कुंकू मिसळलेले पाणी अर्पण करावे. तुमच्या आई आणि आईसारख्या महिलांची सेवा करावी आणि त्यांचा आदर करावा आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar astro चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.